कोयना वन्यजीव विभागात वाघाने फोडली डरकाळी. सह्याद्री व्याघ्र राखीवमध्ये मचानावर बसून वन्य प्राणी गणना. कोयना वन्यजीव विभागात वाघाची डरकाळी तर निसर्गप्रेमींनी अनुभवला जंगल. पाटण दिनांक पंधरा. सह्याद्री व्याघ्र राखीव प्रकल्पात घनदाट जंगलामध्ये मचानावर बसून निसर्गप्रेमींनी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने निसर्गाचा अनुभव घेतला. निसर्गानुभव दोन हजार पंचवीस कार्यक्रमाअंतर्गत पाणवठ्यावरील वन्य प्राणी प्रगणना नुकतीच पार पडली, तर एकूण ऐंशी मचानावर एकशे वीस प्रगणकांनी ही वन्यजीव गणना केली. या गणनेप्रसंगी कोयना वन्यजीव विभागात वाघाची एक व बिबट्याची एक अशा दोन डरकाळ्या अनुभवास मिळाल्या. यात सर्वाधिक गवा, रानडुकरे व रानकोंबड्यांची संख्या आढळून आली. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी रात्रीच्या वेळी प्रत्येक वर्षी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये वन्य प्राणी प्रगणनेचे आयोजन केले जाते. जंगलातील वन्य प्राण्यांच्या संख्येत झालेली वाढ, घट अथवा नवीन प्राण्यांची नोंद तसेच लोकांना वने व वन्य प्राण्यांचा प्रत्यक्ष अनुभव घेता यावा यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. chandoli वन्यजीव व कोयना वन्यजीव विभागात वाघ एक, एक डरकाळी, रानकुत्रा पाच, कोल्हा एक, अस्वल अकरा, उदमांजर नऊ, मुंगूस दहा, साळींदर अकरा, खवले मांजर एक, गवा दोनशे चौतीस, सांबर अठ्ठावीस, रानडुक्कर एकशे सात, भेकर सोळा, वानर नऊ, माकड सव्वीस, ससा नऊ, शेकरू वीस, खार चार, रानउंदीर तीन, वटवाघूळ सहा, मोर पंधरा, रानकोंबडा एकशे चाळीस, चकोत्री तीन अशा वन्यजीवांची गणना करण्यात आली. आणि या संपूर्ण विशेष वन्यजीव अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.